हो, जय शिवराय ताई.
जय शिवराय ताई, बोला.
हा ताई, आपण जर पाहिलं तर आता जो लक्ष्मण हाके आहे, तर हा लक्ष्मण हाके मराठा समाज हा OBC मध्ये आलाय, त्यामुळे आता जात पात ही राहिली नाही आणि 96 कुळी असो किंवा मराठा असो असं काहीच राहिलं नाही. त्यामुळे आमच्या OBC समाजाचे 11 मुलं आहेत तर त्यांना तुमच्या मुली द्या असं वक्तव्य या लक्ष्मण हाकेने आपल्या मराठा समाजातील महिलांसाठी किंवा मुलींसाठी केलंय. याबद्दल तुम्ही एक मराठा महिला म्हणून काय सांगाल?
सर्वप्रथम OBC हा प्रवर्ग आहे ताई, ती कोणाची जहागिरी नाहीये. आणि हे बापाचं राज्य असल्यासारखं जर वागत असेल आणि मराठा समाजाची जर विटंबना करत असतील आणि महिलांना जर मध्ये ओढत असतील तर अजून यांनी मराठ्यांच्या महिला बघितलेल्याच नाहीये ताई.
हो.
याचा अर्थ हा स्पष्ट होतो. ज्या समाजाने आज तुम्हाला एवढा दिवस सांभाळलं मोठ्या भावाप्रमाणे, आज तुम्ही त्या समाजाची बदनामी करता आहात. त्यांच्या आया बहिणींचं जर तुम्ही नाव घेत असाल तर ते त्यांना खूप महागात पडणार आहे ताई.
हो.
आणि मराठा समाज काही कोणाची मक्तेदारी घेऊन खात नाहीये, तो त्यांचा अधिकाराचं घेत आहे. आता हैदराबाद गॅझेट जर लागू केलेला आहे आणि GR निघाला आहे आणि तो कायदेशीर आहे ताई. आता हैदराबाद गॅझेटचा त्यांनी अभ्यास केला पाहिजे. 1918 सालामध्ये निजाम सरकारने मराठवाड्यासाठी तो नियम आणि संस्थांमधून तो GR काढलेला होता ताई.
हो.
आणि हे जे हैदराबाद गॅझेट आहे त्याच्यामध्ये ज्या नोंदणी सापडल्या आहे मराठ्यांच्या, त्या तर नाकारू शकत नाही ना ताई.
हो,
तसं सातारा गॅझेट झाला आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये बराचसा वर्ग हा कुणबी प्रमाणपत्र घेतलेला आहे, 58 लाख ते झालेले आहे. आणि प्रत्येक जिल्ह्यामधून जवळजवळ दर दिवसाला 1000 1000 500 500 नोंदी सापडत आहेत ताई. तर याला तर खोटं नाही ना म्हणू शकत. आणि हा आहे ना मूर्ख माणूस आहे, याला अकलीचा पत्ता नाहीये, हा गदड भेजाचा माणूस आहे. नक्कीच त्यांनी ना गाढविणीचं दूध पेलेलं आहे. आणि आया बहिणींचं जर नाव घेत असेल ना ताई हा, तर मग याला मग दाखवून द्यावं लागेल मराठा काय असतो म्हणून, नाही का?
हो.
आणि मराठा समाज कधी त्यांनी जातीवाद केला नाही, कधी भेदभाव केला नाही. ठीक आहे बा, आता लोकशाही आलेली, लोकशाहीमध्ये ज्याला त्याला स्वतंत्र आहे, व्यक्ती स्वतंत्र, प्रत्येकाला मांडण्याचा अधिकार आहे. परंतु आज आमचा समाज जर, आज आमच्या समाजाचे लेकरं मरत आहेत आई बिना भाकरीचे, आम्ही आज संघर्ष करतो आहे बरेचशा. ठीक आहे ना, मग तुला जर आमच्याशी संबंध करायचा आहे ना तर मग आमचे पण जाती धर्मामध्ये आमचे पण बरेचसे नवरदेव पडलेले आहेत. जवळजवळ प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक गावात 100-150 मुलं आहेत आई बिना लग्नाची. का तर त्यांना नोकऱ्या नाहीये, शिक्षण नाहीये.
शिक्षण नाहीये, नोकरी नाहीये, मग असेल तुझ्याकडे तुझ्या घरामध्ये तर मग दे मग त्यांना मुली. सुरुवात तू कर ना, विषय तू काढलेला आहे, मग तू सुरुवात करायची.
हो.
पण शेवट मात्र मराठे करणार, हे त्यांनी ध्यानात ठेवलं पाहिजे.
हं. हं.
आणि मराठ्यांना वाईट वागणूक देत असेल आणि वाईट जर बोलत असेल मराठ्यांच्या, तर त्याला चपलानी चोप देईल ताई.
हं.
मराठ्यांच्या महिला ह्या चोप देतील, ह्या घरात बसलेल्या आहे, जेव्हा खांद्यावरचा कमरेला बांधतील ना त्यावेळेस त्याला कळेल की मराठ्याच्या वाघिणी काय असतात म्हणून.
हं.
आणि हा निर्लज्ज नालायक माणूस आहे, भरमिष्ठ आहे.
हं.
दादा आम्हाला सांगता आहे की ताई शांततेने घ्या, शांततेने घ्या, आपल्याला आपलं काम करायचं आहे, आपल्या लेकरांना आज न्याय भेटवायचा आहे आणि तो आम्ही तो प्रयत्न करत आहोत ताई, आणि शांततेच्या मार्गानेच आम्ही चाललेलो आहे. उगाच हा प्रत्येक वेळेस डिसवण्याचं काम करतोय ताई, काय कारण मराठ्यांच्या महिलांच्या मागे लागण्याचं, आहे की नाही?
हं. हो.
मग आता आमचे रमेश पाटील निघाले नवरदेव होऊन, है की नाही?
हं. हो.
मग दे तू, तुझ्या घरात कोणी महिला असेल तर दे मग ते लग्न लावून, है की नाही?
हो, बरोबर.
सुरुवात तू केली, बोलला तू, मग पूर्ण तूच करायचं आता ते, है की नाही?
हं. आणि हो, आपण आपल्या समाजातला एकही नेता ओबीसी या समाज असेल किंवा कुठलाही 18 पगड जातीतील समाज असेल, एकाही महिला असतील किंवा पुरुष कोणावरच कधीच टीका करत नाहीये. परंतु हा जो लक्ष्मण हाके आहे तो नेहमीच आपल्या समाजावरती टीका करत होता. परंतु आज तर तो आपल्या लेकरी बाळींवरती आलेला आहे. त्यामुळे खरोखर खूप आणि आपण जर पाहिलं तर ओबीसी नेत्यांमध्ये सुद्धा काही असेही चांगले नेते आहेत की त्यांनी त्याचा निषेध देखील केलेला आहे.
निषेध म्हणजे त्याला चपलानी मारायला पाहिजे, तो त्या लायकीचा नाहीये.
हं. हो, आपल्या मराठी
तो जर लोकशाहीचा दुरुपयोग करत असेल ना ताई, तर त्या अशांची ना धिंड काढली पाहिजे गाढवावर बसून, आणि त्याला आमची तयारी आहे.
हं.
आणि तो जर असं करत असेल, वारंवार जर महिलांचं नाव घेत असेल ना, तर त्याला मग दाखवून द्यावं लागेल मराठ्यांच्या महिला काय करू शकता म्हणून.
नक्की. हो, नक्कीच आपल्या मराठ्यांच्या ज्या वाघिणी आहेत त्या काहीही करू शकतात आणि हे याचा प्रत्यय लवकरच लक्ष्मण हाकेला येईल, जर त्याने त्याच्या तोंडाला आवर घातला नाही तर.
समोर ये त्याला म्हणायचं, समोर येऊन बोल या गोष्टीत. माईकवर तर कुत्राही भुकतो हो, है की नाही?
हं, हं.
आज मनोज दादा सर्वांच्या विरोधामध्ये मुंबईला सकल अखंड मराठा समाज घेऊन गेले होते, 6 कोटी लोक घेऊन गेले होते, त्यांना किती जणांनी विरोध केला होता.
हं.
आज अक्षरशः बिना भाकरीचं बिना पाण्याचं आमच्या लोकांना तिथं ठेवल्या गेलं, तरी मराठा समाज हा हटला नाही.
हं.
मग याच्यावरून याच्या लक्षात आलं पाहिजे की मराठा समाज जर जिद्दीला पेटला तर काय करू शकतो.
हो.
आणि यांनी मराठ्यांच्या महिलांचं नाव घेऊ नये मला असं वाटतंय, नाही तर अन्यथा मग आम्ही शांत बसणार नाही ताई.
हो, नक्कीच.
आणि कायदा सुव्यवस्था कशासाठी आहे? का बरं शांत बसली आहे? काय बांगड्या भरल्या आहे का कायदा सुव्यवस्थानी?
हा तर मोठा प्रश्न आहे की एवढं वाईट वक्तव्य
मराठ्यांच्या महिला काय रस्त्यावर पडल्या का ताई, सांगा मला तुम्ही.
तेच तर.
आज आम्ही आमच्या लेकरांसाठी भांडतो आहे, आम्हाला न्याय पाहिजे लेकरांना, आमच्या शिक्षण आणि नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे. राजकीय ते तुम्हालाच ठेवा, आम्हाला ते राजकारणाशी काही घेणं देणं नाहीये ताई.
हो
हो, आमचा वाद तोच आहे आणि यांनी कायदेशीर लढावं, कायदेशीर भांडावं. आणि जर GR ला चॅलेंज केलं ना ताई, तर 1994चं GR आम्ही रद्द करण्याची मागणी करू. समाज काही शांत बसणार नाही.
हो, नक्की.
आणि उगाच आडवे तिडवे बोट घालून जर महिलांचं नाव घेत असेल ना ताई, तर आम्ही शांत बसणार नाही.
हो, नक्की.
हो, मग कोणी आडवं जरी आलं कोणाचा बाप तरी मग आम्ही ऐकणार नाही ताई.
हो.
अजूनही सरकारने याच्यावरती गांभीर्य लक्षात घेऊन यांना याला त्वरित अटक करावी या हाकेला.
हो, नक्कीच. एक महिला म्हणून मराठा समाजाच्याच महिला नाही फक्त, तर फक्त एक महिला म्हणून आपली एकच मागणी असेल की हा जो लक्ष्मण हाके आहे त्याने आपल्या आया बहिणी असतील किंवा आपल्या महिला असतील यांच्यावरती तरी वाईट टीका करायला नको आहेत. आणि जर त्यांनी असं सतत केलं तर मात्र मराठ्यांच्या वाघिणी त्याच्यावरती तोफ धाडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच.
अहो, छत्रपतींची शिकवणच आहे, वैऱ्याच्या स्त्रीला ते मातेचा दर्जा देत होते ताई. कधीही त्यांनी महिलांना अपशब्द उद्गारले नाही. जिजाऊंची शिकवण होती, हा माणूस महाराष्ट्रात राहायच्या लायकीचा नाही, हा जर महिलांचे नाव घेतो ना तर याला त्वरित याच्यावरती कायदा लागू करून याला जेलमध्ये टाकावं सरकारनी, एवढी आमची मागणी आहे. आणि ह्या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो ताई.
हो, नक्कीच. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला आणि तुमचं महत्वाचं म्हणजे तुमचं एक मराठा व्यक्तिमत्व म्हणून तुम्ही जे वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमचं मत व्यक्त करता त्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद.
धन्यवाद ताई.
ओके.